सातारा शिक्षण प्रसारक मंडळ सातारचे मतिमंद विद्यालय व मूकबधीर विद्यालय यांनी तयार केलेल्या हस्तकलेचे प्रदर्शन आज शनिवारी 7 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजल्यापासून शाहू चौक येथे भरवले आहे. या सर्व वस्तू मतिमंद व मूकबधीर विद्यार्थ्यांनी बनवलेल्या असून यामध्ये विविध गृहोपयोगी व शोभेच्या वस्तू यांचा समावेश आहे. तर विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारचे वेगवेगळे शिलाईमधील शोपीस बनवलेले आहेत. हे प्रदर्शन नागरिकांसाठी शाहू चौकात सुरू केलेले असून नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं संयोजकांनी आवाहन देखील केलं आहे.
माझं नाव ज्ञानेश्वर शंकर डोले, प्रभारी मुख्याध्यापक, मूकबधीर विद्यालय, सातारा. 3 डिसेंबर जागतिक अपंग सप्ताहानिमित्त समता शिक्षण प्रसारक मंडळाच्या मूकबधीर आणि मतिमंद विद्यालयातील विद्यार्थ्यांनी हस्तकला या प्रदर्शनाचं आज उद्घाटन झालं. त्या प्रसंगी समाज कल्याण अधिकारी माननीय चिलावर साहेब उपस्थित होते आणि विद्यार्थ्यांनी या सप्ताहाच्या निमित्तानं विविध वस्तू तयार केलेल्या आहेत. हे प्रदर्शनासाठी आम्ही सातारकरवासियांना हे याचं अवलोकन व्हावं यासाठी हे प्रदर्शन लावण्यात आलेलं आहे.
ह्या विद्यार्थ्यांना हस्तकला हा विषयच आहे. त्याच्या अभ्यासक्रमात विषय दिलेले, तास दिलेले असतात. त्याप्रमाणे दर महिन्याला आम्ही एक एक वस्तू तयार करून घेत असतो. ही वस्तू तयार करताना मुलांना एकदा समजावून सांगितलं की अगदी लक्ष विचलित न करता मुलं पूर्णपणे वेळ देऊन ह्या वस्तू तयार करत असतात आणि त्यांना त्याच्यात इंटरेस्ट मिळत असतो. त्यांचं कोणतीही काहीही सांगा, त्यांना एकदा सांगितलं की ते परत मला सांगावं लागत नाही, एवढा त्यांना आनंदही मिळतो आणि ह्या वस्तू तयार केलेल्या पालकांनाही खूप त्याचं समाधान असतात आणि ते केलेल्या वस्तू त्या पालकांना घरी नेलेले, कोणीही आलं तरी ते दाखवले तर खूप समाधानी पालक असतात. आता त्याचे काही झुंबर, वॉलपीस, अगदी नॉर्मल मुलं आपली एवढ्या वस्तू बनवू शकत नाही. ती एक तिसरी चौथीची मुलं ह्या हंडी वगैरे बनवू शकतात, तोरण बनवू शकतात आणि नववी दहावीची मुलं भरतकामाविषयी असल्यामुळे भरतकामाच्या उशी कवर, टेबल क्लॉथ, परत हे सलवार वगैरे असं त्याच्यावर डिझाईन भरून पिशव्या तयार करणे, वॉलपीस तयार करणे, असे खूप वेगवेगळ्या वस्तू मुलं खूप सुंदर करत असतात. Thank you.
समता शिक्षण प्रसारक मंडळाचे मूकबधीर विद्यालय सातारा आज ह्या इयत्ता दहावीच्या म्हणजे इंग्रजी विषय मिळालेला असल्यामुळे पुस्तक बांधणी हा विषय ठेवण्यात आलेला आहे. त्या प्रित्यर्थ ह्या मुलांनी केलेल्या ज्या विविध प्रकारच्या वस्तू आहेत ह्या आज ह्या ठिकाणी प्रदर्शनासाठी मांडलेल्या आहेत. कारण हा विषय दहावीचा असल्यामुळे मुलांनी केलेल्या वस्तूला त्यांना बनवताना खूप असा आनंद होतो. त्याच्यामुळे हे मुलं एकाग्रता, स्वतःची स्मरणशक्ती वाढवलेली असते आणि त्यासाठी हा विषय शासनाने ठेवलेला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.